हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अडोतीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर ज्या आपण मैत्रिणींचं शोल्डर वगैरे उतरत असेल किंवा मोंढ्यात जास्त टाईटपणा येत असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की कटिंग करा, तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. तर इथं आपण बघूयात अडोतीस साईजचं cutting, back part front part सोबतच कटिंग करणार आहे, त्याच्यामुळे आपण दोन्ही पण असे टाकून घेतलेले आहेत. बघा पार्ट म्हणजे पेपर जो आहे असा फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण इथं ब्लाऊजची उंची टाकून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार उंची घ्यायची आहे. अडोतीस साईजचं ब्लाऊजचं कटिंग आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये चाळीस साईजचं कटिंग बघितलं होतं. ज्याही ताईंनी बघितलं नसेल व्हिडिओ तर तुम्ही नक्कीच जाऊन बघा. इथे मी उंची ठेवीत आहे चौदा इंच प्लस एक इंच. अडोतीस साईजमध्ये उंची चौदा इंच ही तुमची एकदम परफेक्ट बसल्या जाईल. आणि ज्या पण ताईंची हाईट कमी असेल तुम्ही साडेतेरा इंच घेतली तरीही चालेल. अशा पद्धतीने उंची ही आपण टाकून घ्यायची आहे. पंधरा इंचावर मार्किंग करून घेतलंय. त्याच्यानंतर शोल्डर घ्यायचंय. मी शोल्डर इथं पाच इंच ठेवणार आहे. बघा या पद्धतीने पाच इंचावरती मार्किंग करून घेतलंय. आणि जी मुंढा उंची आहे ती आपल्याला इथं घ्यायची आहे साडेपाच इंच. इथं साडेपाच इंच परत एकदा मोजून घेऊ आपण. ते सॉरी पाच इंचाचं जे आपण शोल्डर घेतलं ते आपण खालच्या साईडलाही पाच इंच मोजून घेऊ व्यवस्थित, कारण वरती जे शोल्डरचं माप आलेलं आहे तेच आपल्याला खालच्या साईडला पण घ्यायचं आहे. इथं टाकायचं आपल्याला घडीचा भाग. अडोतीस छाती आहे, अडोतीस छातीचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच. शिलाई मार्जिन दोन इंच, तुम्ही आवडीनुसार दीड इंच पण घेऊ शकतात. अशा पद्धतीने आपण इथं ही मापं टाकून घेतली. सरळ लाईन ओढून घ्यायची आपल्याला खालच्या साईडनी. अशा पद्धतीने टाकून घेतल्यानंतर जे आपण मुंढा उंची घेतलेली आहे तिथून आपल्याला मधला सेंटर काढून घ्यायचा आणि या पद्धतीने याचा शेप देऊन घ्यायचा. इथून पॉइंट मोजला तर बघा मी इथं सव्वा इंचाचाच पॉइंट घेणार आहे. अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आणि हा हात आपला नॉर्मल असा खाली न्यायचा आहे हलका.
काल आपल्या एका ताईंची कमेंट आलेली, ताईंनी एका छान असं आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊजचा जो क्लास होता त्यामध्ये त्यांनी ब्लाऊज स्टिच केल्या, त्यांना खूप छान ब्लाऊज बसलेला आहे. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये त्यांची कमेंट पण वाचू शकतात. चाळीस साईजच्या कटोरी ब्लाऊजच्या खाली त्यांची कमेंट आहे की ताई तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग केलं आणि त्याचा ब्लाऊज शिवला तर तो त्यांना खूप छान आला. तर तुम्ही सुद्धा नक्कीच त्या पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करून ब्लाऊज स्टिच करून बघा आणि मग मला कमेंट करून नक्की सांगा. खूप छान त्या प्रिन्सेस कट ब्लाऊजची सुद्धा फिटिंग बसते. आणि आता आपण हे कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघत आहोत. इथं या पद्धतीने आपण बॅक पार्टचा मोंढ्याचा आकार काढून घेतला. आता फ्रंट पार्टचा मोंढ्याच्या आकारासाठी मी आतमध्ये अर्धा इंच डाऊन करून घेणार आहे आणि ही लाइनिंग वरती ओढून घ्यायची आपल्याला या पद्धतीने. आतमध्ये डाऊन केलेला फ्रंट पार्टसाठी मोंढ्याचा जो आपण इथं पॉइंट घेतला तिथून एक इंच पॉइंट घ्यायचा आहे आपल्याला आणि इथून हा शेप द्यायचा आहे. बघा या पद्धतीने आपण हा फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार काढून घेतला, तोही आपल्याला या पॉइंटमध्ये जोडून घ्यायचा. तर आपण दोन्हीही मोंढ्याचा शेप देऊन घेतला, फ्रंट पार्टचा आणि बॅक पार्टचा. आता इथं आपल्याला घ्यायची एक शोल्डर पट्टी. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार शोल्डर पट्टी घ्यायची आहे. मला घ्यायची आहे, मी कंपल्सरी माझ्या ब्लाउजांमध्ये शक्यतो अडीच इंचाची शोल्डर पट्टी ही ठेवत असते. एखाद्या कस्टमरनी सांगितलं की ताई मला छोटी शोल्डर पाहिजे, शक्यतो डीप गळा असेल तरच आपण छोटी शोल्डर पट्टी घ्यावी, नाहीतर जर तुमचा गळा वरती आहे तर शोल्डर पट्टी ही सुद्धा तुमची वाढल आणि कुठेही प्रॉब्लेम त्या त्याने येत नाही. तुम्ही नक्कीच अडीच इंचाची शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच ॲड करून तीन इंचावर मार्किंग टाका. बाकी तुमची चॉईस, तुम्हाला जर शोल्डर पट्टी छोटी पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला गळासुद्धा हा डीप पाहिजे, त्यावेळेस ब्लाऊज एकदम परफेक्ट असा बसला जातो. पण बऱ्याच मैत्रिणींचा गळा पण वर असतो आणि शोल्डर पट्टी बारीक असती, तर त्या पद्धतीने पण तुम्ही घेऊ शकता. पण हेच टाकताना शोल्डर मोठं टाकायचंय मग तुम्हाला. असा याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. सगळं काही शोल्डर जे असतं हे आपलं बॅक पार्टवरच अवलंबून असतं. जर तुमचा बॅक पार्ट खूप डीप असेल, तुमचा गळा खूप खाली असेल, डीप असेल, तर तुम्हाला शोल्डरसुद्धा हे छोटंच घ्यावं लागतं. टाकताना संपूर्ण शोल्डर हे छोटं टाकावं लागतं. आणि जर तुमचा गळा वरती असेल सात इंच, सहा इंच, आठ इंच असं असेल तर शोल्डरसुद्धा तुम्हाला हे मोठं घ्यावं लागतं, त्यानुसारच तुम्हाला हे सगळी मापं टाकावी लागते. आता इथं आपण अडतीस साईजला हा गळा डीप आहे, जसं नऊ इंचाच्या खाली हा गळा तुमचा संपूर्ण याला पाच इंचाची शोल्डर पट शोल्डर आहे संपूर्ण, हे चालून जाईल आणि व्यवस्थित सुद्धा हे सगळी मापं बसून जाईल. जर तुमचा गळा वर असेल तर तुम्हाला इथं शोल्डर थोडंसं वाढून घ्यायचं आहे, सव्वा पाच इंच, साडेपाच इंच अशा पद्धतीने. मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असते, जेणेकरून तुमचं जे काही माप असेल ना तुम्ही त्याच्यानुसार ते चेंज करू शकतात किंवा थोडंफार बदल करू शकतात ह्या शोल्डरमध्ये. जर ह्या कटिंगमध्ये तुम्ही माझ्या पद्धतीने कटिंग करत असाल तर तुम्हाला यामध्ये जर तुमचा गळा नऊ इंचाच्या खाली असेल तर तुम्ही इथं पाच इंचाचं शोल्डर हे टाकायचं आहे. मी इथं गळा रुंदी शोल्डर पट्टी अडीच इंच प्लस अर्धा इंच घेतलं, तीन इंचावरती मार्किंग करून घेतलं, तीन इंचाचं मार्किंग केलं तर आपल्याला गळा रुंदी किती भेटली ती पाहू, दोन इंच. संपूर्ण गळा रुंदी ही दोन इंच भेटलेली आहे, आहे एवढीच आपल्याला ठेवायची आहे. आता आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे, तर पुढचा गळा मी घेतेय साडेसहा इंच. दोन इंच गळा रुंदी निघलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पसरवून घ्यायचा असेल गळा तर तुम्ही अडीच इंच सुद्धा करून घेऊ शकता खालच्या साईडनी, नाहीतर असा बॉक्स काढून घ्यायचा, सरळ लाइनिंग ओढून सरळ लाइनिंग ओढून बॉक्स काढून आणि या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. या पद्धतीने आपण गळ्याचा आकार देऊन घेतला. ज्याही मैत्रिणींचं शोल्डर उतरत असेल त्यांना वाटतं मी कोणतीही कटिंग केली तर माझं शोल्डर हे उतरतंच, तर तुम्हाला इथं डाऊन करायचं आहे, नाहीतर शक्यतो डाऊन नाही केलं तरी पण ह्या ब्लाऊजमध्ये शोल्डर उतरणार नाही. जर तुम्ही या पद्धतीने परफेक्ट शोल्डरचं माप घेऊन माप टाकलं तर तुमचं कुठंही शोल्डर हे उतरणार नाही. पण तरीही तुम्हाला तुम्हाला जर डाऊट असेल तर तुम्ही इथं अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं. जो काही आपला गळा असतो, आता हा आपण पुढचा गळा घेतला तो इकडं शोल्डरकडं या पद्धतीने तिरका डाऊन करून घ्यायचा आहे. इथं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वाटत असेल तरच तुम्ही घ्या, मी काय घेणार नाहीये, कारण की तुम्ही जर या पद्धतीने परफेक्ट शोल्डर टाकलं तर हे शोल्डर अजिबात उतरत नाहीये. त्याच्यानंतर आपण इथं अडीच इंच योगपट्टीचं माप टाकून घेणार आहोत. तुम्हाला योगपट्टी बारीक पाहिजे असेल तर तुम्ही दोन इंचावर पण टाकून घेऊ शकतात. अशा पद्धतीने आपली योगपट्टी इथं आपण टाकून घेतली. पाऊण इंच आणि योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला इथे या पद्धतीने.
आता आपला हा शेप झाल्यानंतर अडोतीस साईजला आपली कटोरी किती येणार, अडोतीस साईजला कटोरी ही किती घ्यायची, तर इथं कटोरी काढण्याची एक सोपी ट्रिक्स आहे. आपण जर कटोरीमध्ये शिलाई मार्जिन छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच घेतले तर त्यामध्ये संपूर्ण घडी जी निघती त्याचा निम्मा भाग घ्यायचा, तर ती आपली कटोरी निघते एकदम परफेक्ट. जर तुम्ही इथं दीडच इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेतलं असेल तर तुम्हाला याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून घ्यायचं कटोरीमध्ये. बघा मी सांगते, साडे अकरा इंचाची घडी आहे तर याचा निम्मा किती येणार, पावणे सहा इंच, बरोबर, पावणे सहा इंच. पण जर तुम्ही शिलाई मार्जिन दीड इंच ॲड केलेलं आहे तर तुम्हाला याच्यामध्ये आणखी अर्धा इंच ॲड करायचं, म्हणजे सव्वा सहा इंचाची कटोरी घ्यायची आहे. आणि नाहीतर तुम्हाला इथे बरोबर जे काही शिलाई मार्जिन आहे ते इथं, अ, अ, दोन इंच घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण ही मापं टाकून घ्यायची. आता आपण पावणे सहा इंचाची कटोरी आपली निघलेली आहे. आता जो फ्रंट पार्टने आपण क-, पार्ट घेतलेला, मोंढ्याचा शेप घेतलेला, तिथून आपल्याला अडीच इंचावरती पॉइंट घ्यायचं. तुम्हाला वाटलं मला हा गॅप एवढा नकोय, मला छोटं पाहिजे, तुम्ही दोन इंच तर याच्यापर्यंत हे अंतर घेऊ शकतात, तीन इंचापर्यंत, दोन इंचापासून तर तीन इंचापर्यंत हा पॉइंट कुठं पण देऊ शकतात तुमच्या आवडीनुसार. आता मी इथं अडीच इंचावर पॉइंट घेतलेला आहे, इथून दीड इंचावरती पॉइंट घ्यायचा आहे गळ्यावरती. आता इथून आपल्याला द्यायचा आहे शेप. बघा हा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. आपण आता हा शेप देऊन घेतल्यानंतर आपल्या इथं अडोतीस साईजसाठी ही कटोरी तयार आहे, पण आपली मेन कटोरी अजून निघणार आहे. मेन कटोरी नाही आहे आपली. आता ही सगळ्यात पहिलं माप कट करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण मेन कटोरी आपली काढून घेऊ. आपण बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट सोबतच कटिंग करत आहोत, तर आपण तो वेगळा करून घेऊ. अजून व्हिडिओ इथपर्यंत बघत बघितला आहे पण व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा बॅक पार्ट आपण इथे कट करून घेतला, मोंढ्याचा जो शेप आहे तो आपण इथे कट करून घेतला. इथे जर तुम्हाला हे शोल्डर डाऊन करायचं असेल तर तुम्ही इथे हे कट करून घ्यायचं आहे, बॅक पार्ट पण आणि फ्रंट पार्ट पण. पण मी इथं काही कट करणार नाहीये. आता याचा मधला दोन्ही पार्ट वेगळे करून घेऊ.
आता इथे बघा हा बॅक पार्ट आहे, याच्यामध्ये आपल्याला काही चेंज करायचं नाहीये. जी काय आपली गळा रुंदी इथं आलेली आहे दोन इंचाची, ती गळा रुंदीचा माप टाकून आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. तर इथं हा आपला संपूर्ण बॅक पार्ट तयार आहे. त्याच्यानंतर आता आपण हे जे फ्रंट पार्ट आहे याचे पार्ट वेगळे करून घेऊ. योगपट्टी, त्याच्यानंतर आपण हे फ्रंट पार्टचा मोंढ्याचा शेप वेगळा करून घेऊ, काढून घेऊ. गळा कट करून घेऊ आपण इथं. आता आपण इथे कटोरी वेगळी करून घेऊ. अशा पद्धतीने आपण हा तिन्ही पार्ट आपले फ्रंट पार्टचे वेगळे झालेत. ही जी योगपट्टी आहे ही आपल्याला पाऊण इंचानी वाढवून घ्यायची. बघा या पद्धतीने पाऊण इंच खाली मोजून घ्यायचं. ज्याही वेळेस तुम्ही हे ब्लाऊजवरती हे पॅटर्न ठेवशाल त्यावेळेस खालून पाऊण इंचानी वाढवून घ्यायचं. या क्रॉसपट्टीमध्ये काहीही करायचं नाहीये, आहे अशीच ठेवून आपल्याला कटोरी वगैरे जोडून घ्यायची आहे, याला काहीच करायचं राहत नाही. आता कटोरी कटोरी जी आहे ती आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे, म्हणजे वेगळी कट करायची आहे. तर ती आपली मेन कटोरी नाहीये, आपली मेन कटोरी आपल्याला कट करायची आहे. त्यासाठी इथं आपल्याला एक पेपर घ्यायचा आहे, वेगळा पेपर घ्यायचा आहे आपल्याला आणि जशास तसं ही कटोरी आखून घ्यायची. बघूयात ही कटोरी काढू. बघा ही जी कटोरी आहे ती कशी वाढवायची. आता ह्या साईडने आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे पॉइंट आणि ह्या साईडने दीड इंच पॉइंट घ्यायचा आहे. दोन्हीही साईडने आपण ही कटोरी दीड दीड इंचानी वाढवून घेतली. कटोरी वाढवण्याची दुसरी ही पद्धत आहे, पण ही सगळ्यात सोपी पद्धत आहे, जेणेकरून ज्याही नवीन ब्लाऊज मैत्रिणी शिकतात त्यांना ही सहजपणे कटोरी वाढवता येते आणि ब्लाऊज बसायलाही खूप छान बसतो. हे बघा वरच्या साईडने सुद्धा आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे आणि ह्या साईडने सुद्धा अर्धा इंच घ्यायचं आहे. अर्धा इंचाला नॉर्मल कमी घेतलं तरीही चालतं, जेवढं आपल्या शिलाई मार्जिनसाठी लागतं तेवढं आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं असतं. आता इथून हा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला.
बघा अशा पद्धतीने आपण ही कटोरी इथे वाढवून घेतली. आता ह्या कटोरीचा खालून पण आपल्याला पार्ट वाढवायचा आहे. ह्या कटोरीचा मधला सेंटर धरायचा आहे आपल्याला, हे चेक करायचं आणि इथं टेप असा फोल्ड धरला की याचा मधला सेंटर निघून जातो. तर मी इथं मधला सेंटर काढून घेतला. बघा ह्या मधल्या सेंटरपासून आपल्याला खालच्या साईडनी दीड इंच पॉइंट घ्यायचा आणि ह्या दीड इंचापासून वरती या पद्धतीने तुम्ही दीड इंच वरती अजून पॉइंट असा मोजला मोजायचा. हे बघा हा असा टक्स हा आपला आरामशीर निघून जातो. आता याला गोल राऊंडमध्ये तुम्ही अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. हा राऊंड देऊन घेतल्यानंतर कटोरी आपली तयार आहे. अडोतीस साईजसाठी ही कटोरी तयार आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर हिचा आकार आलेला आहे. म्हणून कट करून घेऊ आपण आता ही कटोरी. व्हिडिओत काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर नक्कीच लाईक करा. बघा अशा पद्धतीने आपली ही कटोरी यामध्ये फिट होऊन बसणार आहे. इतकी छान आणि इतकी सुंदर दिसायलाही खूप ॲक्टिव्ह आणि दिसायलाही कटोरी सुद्धा खूप छान बसते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि या पद्धतीने ही आपली खालच्या साईडनी योगपट्टी असणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.